नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात dahanumitranewsnetworkच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जगदीशभाई राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचं आयोजन. भाजपाचे पालघर जिल्हा कार्यालयात डहाणू रामवाडी येथे भाजपा पालघर जिल्हा उपाध्यक्ष जगदीशभाई राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप डहाणूतर्फे महारक्तदान शिबिराचं आयोजन दिनांक 18 एप्रिल रोजी करण्यात आले. या शिबिरामध्ये डहाणू आणि परिसरातील अनेक मान्यवर आणि यांनी रक्तदान करून महादान केले आहे. रक्तदान म्हणजेच महादान आणि हे एक श्रेष्ठ दान आहे. आपले रक्तदान हे दुसऱ्याचे जीवन वाचवू शकते या उक्तीप्रमाणे महारक्तदान शिबिरात सहभाग घेतला. भाजप डहाणूतर्फे महारक्तदान शिबिराचे आयोजन करून एक उत्तम सामाजिक संदेश देण्याचा, ऐक्याचा, सलोख्याचा अनोखा प्रयत्न केला. जगदीश राजपूत यांच्या उपक्रमाचे सगळीकडे स्वागत आणि कौतुक होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाजपा जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, भरतभाई शाह, पिनल शाह, रोहिटन जाईवाला, देवानंद शिंगडे, श्रीकांत ठक्कर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते आणि बऱ्याच सुजान व्यक्तींनी या रक्तदान शिबिरामध्ये उत्कृष्टपणे भाग घेऊन रक्तदान करून महादान करण्याचे कर्तव्य बजावले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitranewsnetwork. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.